कोणाला निवडून आणायचा आणि कोणाला पाडायचा असं जर सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये ही यंत्रणा गेली तर या लोकशाहीला काही अर्थ राहिलेला नाही.
आपण पाहत आहात Pavan News.
आणि म्हणून मतमोजणीला सुरुवात झाली, मतदान झालं, मतदान झाल्यानंतर आपण रिव्ह्यू घेतला, त्याच्यामध्ये सुद्धा आपण कुठं मागे नव्हतो. परंतु मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिले 2-3 राऊंड इतके आपण पुढे गेलो. पहिल्याच राऊंडला 3,750 मताधिक्य काढलं. म्हटलं आपल्या ठरल्याप्रमाणे होते. पण नंतर जी गडबड व्हायला सुरुवात झाली ती गडबड आपल्या बाबतीत झाली असं वाटत असेल, परंतु ती फक्त आपल्या बाबतीत झाली अशी नाही, तर उभ्या महाराष्ट्रामध्ये झाली. उभ्या महाराष्ट्रामध्ये झाली. निवडणुकीच्या पूर्वी, निवडणूक झाल्यानंतर आणि मतमोजणी सुरू झाल्यानंतर अंदाज जे येत होते ते महाविकास आघाडीचं सरकार येईल की महायुतीचं सरकार येईल हे सांगणं कठीण आहे. अशा पद्धतीनं नेक टू नेक घासून दोघे चाललेले होते. पोस्टल बॅलेटमध्ये मतदानामध्ये महाविकास आघाडी पुढे होती, महाविकास आघाडी पुढे होती. आपल्याला आठवत असेल, तुम्ही सगळे त्या दिवशी टीव्ही समोर बसला होता. साधारणपणे 10:15 10:30च्या दरम्यान 15 मिनिटं सर्व्हर एकदम डाऊन झाली. 15 मिनिटामध्ये 30-30 नावं सांगत होते बघा, कोणाला आठवत असेल तर बघा, ती 7-8 नावच सारखे सांगत होते, पुढची नावच सांगत नव्हते. 7-8 नावं 30 30 30 30. आणि त्या 15 मिनिटानंतर जेव्हा पुढची नावं सांगायला सुरुवात झाली त्यावेळेला महायुतीचे लोक एकदम वरती, म्हणजे त्यांचा आकडा वरती गेला आणि महाविकास आघाडीचा आकडा एकदम खाली आला, एकदम खाली आला. या देशाला स्वातंत्र्य मिळून आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती होऊन आज इतकी वर्ष झाली, जवळजवळ 64 वर्ष महाराष्ट्र राज्याची निर्मिती होऊन झाली. यशवंतराव चव्हाण यांच्यासारखा उत्तुंग व्यक्तिमत्व असलेला नेता त्या काळात सुद्धा त्यांच्या काँग्रेस पक्षाला त्या काळामध्ये एवढे आमदार कधीच निवडून आणता आले नव्हते. विरोधी पक्षाची एवढी वाताहत कधीही झालेली नव्हती, तेवढी वाताहत या वेळेला विरोधी पक्षाची झाली. 3 पक्ष प्रबळ होते, भले त्यांच्यामध्ये कुठे कुरबुर असेल, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तेवढीच ताकदीनं होती, पवारसाहेब स्वतः ताकदीनं होते, काँग्रेस पक्ष ताकदीनं होता. तिघांच्या मिळून 50 जागा सुद्धा निवडून येत नाही, 50 जागा सुद्धा निवडून येत नाही. हे सगळं केवळ ह्या निवडणुकीकरता बघितलं तरी सुद्धा सगळी जवळजवळ या सगळ्याच जिल्हा परिषद गटातली प्रमुख मंडळी आहे. हे लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे, भयानक आहे, हे भयानक आहे. कोणाला निवडून आणायचा आणि कोणाला पाडायचा असं जर सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये ही यंत्रणा गेली तर या लोकशाहीला काही अर्थ राहिलेला नाही.
हे डिक्टेटरशिप, हुकुमशाही म्हणायला लोकशाही, परंतु ठराविक लोक जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनी ठरवायचं, त्यांनी हुकूम द्यायचा आणि त्याप्रमाणे सगळं घडायचं. असंच आता भविष्यात होईल की काय, इतकी फार मोठी चिंता आता झालेली आहे. आपण बघितलं असाल, यांच्या विरोधात कोण बोलला, यांच्यावर कोणी टीका टिप्पणी केली की त्यांच्यावर वेगवेगळ्या चौकशा लावायच्या. कोणाच्या पाठीमागे ईडी लावायची, कोणाच्या पाठीमागे सीबीआय लावायची, कोणाच्या पाठीमागे इन्कम टॅक्स लावायचा, कोणाच्या पाठीमागे एसआयटी लावायची आणि त्यांना आत करायचं, त्यांना त्यांच्या चौकशा लावून त्यांना नामोहरम करायचं. ते आपल्या पक्षात आले की सगळं सुरळीत झालं, आपल्या पक्षात आले की ते स्वच्छ झालं. ह्याच जर परिस्थितीने जर लोकशाही चालायला लागली तर फार कठीण होणार. उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकापासून, सोसायटीच्या निवडणुकापासून आम्ही म्हणून तेच तुम्ही निवडून द्या, त्यापेक्षा हे बाकीचे सगळे जे काय आहेत ते फंडे वापरले जातील आणि लोकांच्या लोकमताला काहीही किंमत राहणार नाही, काहीही किंमत राहणार नाही. मी निवडून आलो, आता 5 वर्ष मला कोण काय धक्का लागेल असं नाही, त्याची मला काळजी नाहीये. परंतु इतकी भयानक परिस्थिती ही या निवडणुकीमध्ये झाली. सुदैवाने आपण निवडून आलो. परवाच्या दिवशीच आता सुद्धा पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लगेच लागतील, ताबडतोब लागतील, आता वेळ लागणार नाही. आता ते उदाहरण काय देतात, हरियाणा कसं जिंकलं, हरियाणा आपलं हे कसं जिंकलं, झारखंड, झारखंड झारखंड कसं जिंकलं, कुठंतरी एक निमित्त ठेवायचं. मागच्या वेळेला काश्मीर कसं जिंकलं आणि हरियाणा ताब्यात घेतलं, हरियाणा ताब्यात घेतलं मागच्या वेळेला. काश्मीर आणि हरियाणाची एकदम निवडणूक लागली होती त्यावेळेला बघितलं असेल जम्मू काश्मीर आणि आपले हरियाणा, हरियाणाच्या 90 पैकी 72 जागा काँग्रेस पुढे होतं, 72 जागांवर, आठवण करा जरा, आपण विसरतो लवकर. 72 जागांवर काँग्रेस पुढे होती. 15-20 मिनिटं लगेच ड्रॉप झाली काँग्रेस आणि भाजप एकदम वर गेली. आणि मग त्याच वेळेला जम्मू काश्मीर तेवढं विरोधकांना मिळालं, म्हणायला मोकळे. तिकडे नव्हतं का ईव्हीएमचा घोटाळा झाला, इकडे कसा झाला, तसंच आता झालंय. झारखंड विरोधात दिलं आणि महाराष्ट्रासारखं मोठं राज्य आपल्या ताब्यात घेतलं. अर्थात महाराष्ट्राला खिळखिळं करायचं, महाराष्ट्राला दुबळं करायचं, महाराष्ट्राला जेवढं म्हणून त्या ठिकाणी भिकारी मी शब्द हा वापरणार नाही, परंतु आर्थिकदृष्ट्या जेवढं म्हणून कंगाल करता येईल तेवढा आता करायचे उद्योग सुरू झाले आहेतच. तुम्ही बघताय सगळे, महाराष्ट्रावर प्रचंड राग आहे दिल्लीचा, प्रचंड राग आहे. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर आपण निवडून आलो. मी परवाच्या दिवशी उद्धव साहेबांना भेटायला गेलो. मी उद्धव साहेबांना भेटायला गेलो तर विषय निघाला.
ते म्हणले, भास्करराव, तुमच्या फेसबुकवर, तुमच्या बोलण्यातनं किंवा मी आजारी होतो तेव्हा किंवा जेव्हा कधी तुम्हाला काही शुभेच्छा द्यायच्या असतील तेव्हा तुम्ही नेहमी सांगता की माझं ग्रामदैवत आई शारदा देवी तुमचं चांगलं करेल, भलं करेल, तुम्हाला यश देईल. मी जो काय आहे तो माझ्या शारदा देवीमुळे आहे असं तुम्ही नेहमी म्हणता. उद्धव साहेब म्हणाले, तुमच्या शारदा देवीच्या, ही जी शारदा देवी आहे तिचा वारंवार तुम्ही उल्लेख करता, त्याचा इथं चमत्कारने साक्षात्कार झालेला दिसतोय. कोकणामध्ये एकूण 39 जागा आहेत. या 39 जागेपैकी फक्त आणि फक्त तुम्ही निवडून आला म्हणजे शारदा देवीचा चमत्कार. 39 जागांपैकी फक्त मी एकटा निवडून आलो. ते म्हणाले, खरोखर तुमच्या शारदा देवीची कृपा आहे, तुमच्या आई वडिलांची पुण्याई आहे आणि म्हणून खरोखर शारदा देवीची कृपा आहे. आपण कमी मताने निवडून आलो असून काय हरकत नाही. शेवटी निवडून आलो तर विधिमंडळामध्ये आता कमी मताने की जास्त मताने आपल्याला कोण रोखणार नाही, कोणी रोखणार नाही. पण तरी देखील माझ्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, डोकं शांत ठेवून या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायलाच हवा. जरी ईव्हीएमने घात केला असेल याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण आपला सुद्धा आणि कोणी घात केलाय का हे सुद्धा शोधावं लागेल. केवळ ईव्हीएम वर बोट दाखवून आपल्याला गप्प बसून चालणार नाही, आपल्याला शांत बसून चालणार नाही. कारण माझ्यावर बाकी सगळ्यांचा राग असू शकतो, पण मतदारसंघामध्ये मी कोणालाही फसवलेलं नाही. मी कधीही दिलेली वेळ कोणाची चुकवलेली नाही. आमच्यासारखे आमदार खासदार झाले की लोकांच्या जमीन जुमल्यावर, त्यांच्या घरादारावर लोकांचा डोळा असतो. आम्ही कोणाची इंचभर सुद्धा कोणाची अशी कार्यकर्त्याची जमीन जागा घेणं किंवा काय करणं त्याचं उदाहरण सांगत नाही. परंतु एक नेते आहे, त्याला एका त्याच्या पदाधिकाऱ्यांनी, तुला माहिती आहे, घरभरणीला बोलवलं. घर नवीन बांधलंय साहेब, या आशीर्वाद द्यायला. आशीर्वाद द्यायला गेले, बघितलं घर, ते म्हणले माझ्या मुलाला हे तुझं घर आवडलंय, त्याला हे पाहिजे म्हणजे पाहिजे. म्हणजे नेत्याला बोलवला घरभरणीला, आपला कार्यकर्ता, त्याचं घर आवडलंय माझ्या मुलाला आणि ते तुला द्यावं लागेल. नाही नाही म्हणताना त्या माणसाला घर ते द्यावं लागलं. स्वतः बांधलेलं घर, स्वतःच्या स्वप्नातलं उभं केलेलं घर, अशी तर वाईट नजर आम्ही कोणावर ठेवली नाही. कोणाच्या लग्नाला गेलो, कोणाच्या घरभरणीला गेलो, कोणाच्या कुठल्याही उद्घाटनाला गेलो तर तुझा भरभरून उत्तर्ष व्हावा, तुला चांगलं यश यावं असे आम्ही भरभरून त्याला शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. कधीच कोणाला आपण फसवलेलं नाही. आता सुद्धा इथे येताना 10 मिनिटं 11 मिनिटं उशीर झाला, सावर्ड्यापासून लोक रस्तोरस्ती थांबवत होते.
म्हणून 10 मिनिट 11 मिनिटं उशीर झाला, नाही उशीर कधी मला होत नाही. इतकं सगळं तंतोतंत पाळण्याचं काम आपण केलेलं आहे. भविष्यामध्ये निश्चितपणे आपण हे काम करू. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. काल अचानकपणे दुपारी मी मुंबईतून निघालो आणि निघाल्यानंतर विकीला सांगितलं, बघ तुझ्या काकाला फोन लागतो काय, कारण नेहमी पद्धतीप्रमाणे जोपर्यंत शारदा देवीचं दर्शन घेत नाही तोपर्यंत कुठल्याही कामाला मी कधीही सुरुवात करत नाही, कधीही सुरुवात करत नाही. आणि म्हणून उद्या मला देवीच्या निवडून आल्यानंतर देवीच्या, कारण लगेचच मला मुंबईत जावं लागलं, मी देवीच्या दर्शनाला येतोय. उद्या मग चिपळूणकरांना भेटणार आहे, संध्याकाळी खेडवाल्यांना भेटणार आहे, खेडमध्ये जाऊन परवा गुहागरवाल्यांना भेटणार आहे आणि मग मुंबईकडे सुद्धा पुन्हा जावं लागणार आहे. गटनेत्यासारखी एक जबाबदारी पुन्हा पदरात पडलेली आहे. खरं तर मी उद्धव साहेबांना सांगितलं, माझं नाव आल्यानंतर मला आता नको, पास झाला आता, भरपूर संघर्ष केला, आता कोणाला तरी दुसऱ्याला संधी द्या. परंतु सगळ्या आमदारांनी एकमुखी सांगितलं की घ्यायची जबाबदारी तर ते तुम्हीच घ्यायची, बाकी कुणीच घ्यायची नाही. आणि म्हणून ती जबाबदारी आता पडलेली आहे. आजपर्यंत प्रत्येक जबाबदारीमध्ये मला यश आले, आजपर्यंत प्रत्येक जबाबदारी मी यशस्वीपणे पार पाडू शकलो. मला असं वाटतं माझ्या शारदादेवीच्या कृपेने ही सुद्धा जबाबदारी नक्की आपण यशस्वीपणे पार पाडू असं मला वाटतं. आणि त्याकरता तुमच्या सर्वांच्या सदिच्छा, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद कायम पाठीशी राहावेत अशा प्रकारची आपल्याला सर्वांना विनंती करतो. अतिशय अल्पावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही जमलात. मी तर विकीला सांगितलं होतं की ते बाबा ते गावातली फक्त प्रमुख मंडळी सांग आणि मग देवीला मी हार घालून पेढे ठेवून आपण निघूया, पण एवढ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्वांनी दिवस रात्र काम केलं, खूप काम केलं. हातापायची बोटं काही सारखी नसतात, थोडाफार कोण कमी पडला असेल, कोण जास्त पडला असेल, पण हातापायची बोटं, हाताची बोटं सारखी का नसतात माहिती आहे का तुम्हाला? का सांगा बघू. हाताची बोटं एकसारखी नसतात, ती देवाने ईश्वराने तशा प्रकारची रचना केलेली आहे. त्याचं कारण की हाताची बोटं एकसारखी नसतात, पण जेव्हा तुम्ही घास घ्यायला जाता तेव्हा पाची बोटं एकत्र येतात. ती जर बोटं एकसारखी असतील तर तो घास तुमच्या हातातल्या पाची बोटात बसणार नाही. आणि म्हणून नियतीने, निसर्गाने ही रचना केलेली आहे की कोण कमी असेल कोण जास्त असेल, परंतु कमी जास्त असतील त्यांच्या रूपाने किंवा त्यांनीच एकत्र आले तर आपोआप तो घास सुखाचा जातो. आणि म्हणून कोण कमी असेल कोण जास्त असेल तो सुद्धा जास्त होता तोही माझ्याकरता तेवढाच सारखा आहे, जो कमी आहे तोही माझ्याकरता तेवढाच सारखा आहे. सर्वांचा सन्मान मी या ठिकाणी करतो, सर्वांचे आभार मी मानतो.